एंड बहुत ज़्यादा ख़राब रोड होने के बाद भी हम पहुँचे हैं कुछ इस तरह वाले लोकेशन पे. देख लो, एकदम पहाड़ी लगा है भाई, एकदम पहाड़ी. मैं तो पहली बार देख लो भाई, ट्रैफिक हो गया भाई. <laughs> बंदी लोग हाथ कर रहे हैं, देख लो भाई. तांदूळ भात तर शिजला आहे पूर्णपणे, पण ही शिजला आपला, म्हणजे ही शिजला नाही, ही संपला. <laughs> तर हे सूरज कुंड हे घेतलं आहे. ओके, ही जोडूया. आणि मेन मध्ये आहे ना, आम्हाला आता पापड भाजायचे, पापड पापड एक नंबर. तर आता पापड भाजून आधी गॅस can जोडतो. चला, गेलो होतो पण ते झालं, पाऊस आलाय. काहीतरी करून माझं लगेच भिजल. इधर आ जाओ मैगी खाने के लिए. देखो, डाल दिया मैगी मसाला मस्त में. अभी ये इसको हिला दिया भाई, मस्त मैगी बना के खाएंगे. <laughs> रोडची कंडिशन एकदम खराब आहे. हा, रोडची कंडिशन दाखवतो एकदा. हे बघा, हे रोडची कंडिशन. I विली.
पापड आपलं तळच्यात चमच्याने.
इथे आम्हाला रस्त्यात चालताना ना एक भाऊ भेटला इथं. हे भावानं 50 रुपये दिले. ते बघा, भाऊ नाव काय तुझं? आणि हा आमचा पहिला पहिला टनल. काय झालं? लय नाही. असं फिरून जायला लागतंय काय? गुड मॉर्निंग मित्रांनो, मी गणेश तुम्हाला सर्वांचं स्वागत करत आहे आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा सीन, आजचा आपला Day-2 आहे. आम्ही काल रात्री एका पंपावर थांबलो होतो. पाठीमागचा जर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल, त्यावरती तुम्हाला माहिती असेल की आम्ही कसं आलो होतो, कुठून आलो होतो, कुठं थांबलो होतो. फिलहाल आताचा सीन सांगतो. आम्ही रात्री झोपलो होतो मस्तमध्ये. आमच्या दोन्ही सायकल आहेत आणि मेन मुद्दा म्हणजे रात्री खतरनाक एकदम पाऊस आला, एकदम चिल्ड पाऊस. तिकडे बघा, रस्त्यावरती अजूनही पाणी दिसतंय तुम्हाला. तिकडे आंघोळ चालू आहे एका गड्याची. मी आंघोळ करून आलोय, आत्ता इथे आंघोळ करून आलोय. रात्री पाऊस आला एकदम चिल्डमध्ये, सगळा पाऊस बिऊस. हे तर आम्ही दोघं झोपलो होतो. मी काय केलं, मी गेलो आणि हार्ले डेव्हिडसनच्या आणि थारच्या इथं मध्ये झोपलो असं. तेव्हा मला कुठे बरं वाटलं. आणि पाऊस एका तासानंतर बरोबर कमी झाला. आता निघायचं आहे एक 10 मिनिटामध्ये. आता आवरू सगळं, जेवढं लगेच आहे तेवढं सायकल टाकू, सायकली पुसून घेऊ आणि निघूया. चला, एक 2 मिनिटात माघारी भेटूया. ओके.
ओके मंडळी, सगळं आवरून झालेलं आहे. आता इथून निघतो या. नाश्ता केलेला नाही, नाश्ता आणि चहा करू पुढे जाऊन. चला निघूया आता इथून मस्त मध्ये. काल रात्री आम्ही खडके थांबलो होतो. चला मगाशी तुम्हाला सांगितलं ते सगळं. चॅनलला करा सबस्क्राईब आणि व्हिडिओला करा लाईक, रोजची रोज अपडेट्स बघण्यासाठी. चला निघूया आता. आणि असं लोकेशन आहे, एकदम भारी लोकेशन आहे, एकदम एकदम चिल्ड. हां, तुम्हाला एक दाखवायचं राहिलं, तिथं ही थार आहे आणि इथं ना इथं हार्ले डेव्हिडसन आहे. इथं हार्ले डेव्हिडसन ऑन रोड 15 लाखाची गाडी इथं अशा दरम्यान. मला ही खूप जास्त आवडते. हां चला आता निघूया मस्तमध्ये. सनसेट झालेला आहे.
बस.
ओके तर चला आपले असे मित्र. ओ तुमचं नाव सांगा ना एकदा.
माझं कृष्णा आरेकर.
आपला ते कोणते एक मित्र आलेला आहे, पहिलवान गडी, एकदम पहिलवान. ओ इकडे या तुम्ही, तुम्ही इकडे या. आपल्याला सकाळी आंघोळीला यांना बोर मस्त चालू केलं, रात्रीला झोपलेलं चांगली सुविधा केली. एकदा नाव सांगा.
शुभम नवरे.
हे पंप तुम्ही पंपावर ड्युटीला असतं ना?
हा.
एक नंबर आहेत. कधी जाताना खडकीमध्ये पंप आहे, नक्की त्यांना भेट द्या. ओके चला आपल्या प्रवासाला सुरुवात करू. जय श्रीराम. चला मामा. तर पंपापासून आम्ही 1 किलोमीटर पुढे आलो आणि आता नाश्त्यासाठी थांबलोय. पोहे खातो आणि तिथं आपली सायकल पार्क केली आणि पुढच्या जर्नीला सुरुवात करतो. आता दिवस निघायला लागलाय, करू नाश्ता झाला मस्त. तर आम्ही आता सध्या थांबलेलो आहे कुरकुम इथून अजून 7 किलोमीटर लांब आहे आणि आम्ही असं थांबलेलो इथं. काय झालं ना, त्यांच्या सायकलचं वजन एका साईडला आल्यामुळं काय झालं आहे, जरा थोडी सायकल लेफ्ट साईडला वरती आहे, तर ती नीट करतो. थोडं ऑनलाईनचं काम आहे तेवढं करतो आणि पुढे राईटला सुरुवात करतो. चढ आहे हा बघा, पूर्णपणे चढावरून आलो आहे. असं फिरून जायला लागतंय काय? त्याला काय वाजलं माझं आता, कसं काय वाजलं? आणि ऑफरोडिंग चालू झाली आहे आपली, एकदम खतरनाक चिल ऑफरोडिंग, एकदम खतरनाक ऑफरोडिंग. वाव, माझा कॅमेरा सुद्धा खाल्ला बघा. आयो वाव. आता बघा आम्ही कुठून निघालोय बघा आता नुसतं आता. आणि हा आमचा पहिला पहिला टनल. काय झालं, लय चढ आहे? अरे वा वा वा, एक्सपिरियन्स वेगळा आहे आता इथे. चालेल.
घाम निघला रे पोट्या. हा हा हा. हे पाठीमागचं लोकेशन दाखवू तुम्हाला एक मिनिट. लोकेशन दाखवू, लोकेशन. हे बघा लोकेशन, अशा प्रकारे काहीतरी लोकेशन आहे. रोड पण एक नंबर आहे. चला बसायचं आता, जास्त व्हिडिओ मोठा करून जमत नाही मला. तर आता आम्ही कुरकुममधून राईट हाणून पुणे सोलापूर हायवे सोडतोय आणि दौंडच्या दिशेने प्रवास चालू झाला आता आमचा. पुणे सोलापूर हायवे सोडला आहे, आता वरती पुणे सोलापूर हायवे सध्या सिटीमध्ये आहे. मोठा चढ लागलाय कुरकुममधून अहमदनगरकडे जाताना दौंडच्या रोडनं. आणि एक बॅड गोष्ट घडली आहे. भाऊ काय झालंय?
टावेल पडला माझा, मी मागे ठेवला होता, पडल्याला बी कळलं नाही मला.
<laughs> भावाचा टॉवेल पडला, जाऊन असं रस्त्यामध्ये घेऊ. त्यामुळे मी माझा टॉवेल ना लगेच आतमध्ये ठेवून टाकला, वाळला की. रोडची कंडिशन एकदम खराब आहे. हा रोडची कंडिशन दाखवतो एकदा. हे बघा, ही रोडची कंडिशन. I ओय ओय विली,
गेली.
हे बघा, ही रोडची कंडिशन आहे, एकदम खराब रोड आहे. चला अजून थोड्या वेळानंतर, थोड्या वेळपर्यंत अजून आधी चालू होता.
चालू ना.
एंड बहुत ज़्यादा ख़राब रोड होने के बाद भी हम पहुँचे हैं कुछ इस तरह वाले लोकेशन पे. देख लो, एकदम पहाड़ी लगा है भाई, एकदम पहाड़ी. मैं तो पहली बार देख लो भाई, ट्रैफिक हो गया भाई. <laughs> बंदी लोग हाथ कर रहे हैं, देख लो भाई. <laughs> कंस्ट्रक्शन साइड चल रहा है वहाँ पे, देख लो कुछ इस तरह से. यहाँ से चढ़ाई चालू होती है एंड वहाँ से भी पूरी ढलान है भाई. मतलब मजा येणार नाही आता, एकदम मजा. अरे मजा येणार आहे, मजा. क्लिप कुठं पडली मजा. हे बघितलं, असं पडतंय सामान माझं एक एक हातामध्ये असल्यावर. असलं बघितलं का नाही, मला वेगळंच म्हणजे असं फील होतं वेगळं. <laughs> बहुत चांगलं असं वाटतं. तर चला, पाठीमागचा व्हिडिओ बघितला नसेल तर ही लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली मी, तर व्हिडिओ एकदा चेकिंग करा आणि हे बघून या एकदा. ओ भाई, अभी एक नंबर वाला रोड लगा है भाई और बहुत अच्छा लग रहा है. एक नंबर वाटतंय मला, एक नंबर. वा, जाऊन फक्त 10 किलोमीटर आहे इथून. साईडला बोर्ड आहे, तुम्हाला नाही पण मला दिसतोय. आणि आपला पार्टनर पाठीमागे आहे आणि एकदम डोंगर भाग आहे, त्यामुळे मला खूप छान वाटतंय. मला डोंगर भाग पहिल्यापासून खूप जास्त आवडतात. I love this पहाड, I love this journey. तर आम्ही आता दौंडच्या बाहेरनं काष्टीकडे निघालेलो आहोत आता आणि काष्टी इथून साधारणपणे 20 ते 30 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. चला आता जाऊया. लोकेशन एक नंबर आहे इथं, त्यामुळे आम्ही आईस्क्रीम घेतलंय. निघालोय आता काष्टीच्या दिशेने.
तर आम्ही आता थांबलो आहे टोलमध्ये, बंद पडलेल्या टोल थांबलो आहे, कारण की ऊन खूप जास्त व्हायला लागले. तर आता थोडे केळं खातो, केळं खाऊन पुढे निघतो. बघा, एक घास ह्याचा खायचा आणि एक घास खायचा, एक नंबर शील. कसं वाटतंय?
मस्त, खतरनाक.
ओके, तर आता आम्ही पंपात आपलं, तर आता आम्ही टोल नाक्यातून निघलोय. लगे आम्ही एक अर्धा भर तासचा ब्रेक घेतला होता. उन्हाची सायकल चालवून जास्त जमत नाही आम्हाला, ऊन खूप जास्त आहे इथं. चला जाऊया आता निवांत, नो टेन्शन, एकदम एन्जॉय the life. वडावडी केली तर ते फिरण्याचा मजाच येत नाही. आम्ही निघालोय खास फिरण्यासाठी. आमचं टार्गेट नाही की आम्हाला हे करायचंय, पण आपल्याला हे फिरून जिंदगी घालवायची, नाहीतर परत म्हातारपणात म्हणाला हे गुडघं दुखतंय, हे दुखतंय, ते दुखतंय, त्यात काय अर्थ नाही. आणि काल रात्री पाऊस इकडे जोरदार झालेला दिसतोय असं, कारण की साईडला झालं ना, रात्री खूप जास्त पाऊस झाला.
हा, रात्री लय झाला पाऊस, होता.
आणि मी हँड ग्लव्स बोललं केलं सगळं आता पाण्यानं, त्यातनं फिल्टर हवा होती हा, आणि गार लागतं एकदम, AC वाणी वाटतंय, भारी वाटतंय. आता सध्याला का आपण काष्टीच्या जवळजवळ आलो आहे, काष्टीपाशी. हां, पुढल्या साईडला आता काष्टीची सिटी लागते तिथं. आणि आजचा आपला जो रूट आहे तो म्हणजे मला असं वाटतं की आम्ही आज अहमदनगरमध्ये पोहोचल. अहमदनगर इथून अजून 50 किलोमीटर आहे, तर अहमदनगर आमच्या म्हणजे 50 किलोमीटर आम्ही आरामात काढू शकतोय. तर बघू, अहमदनगरच्या थोडं आडेलच आमचा स्टे होईल असं वाटतंय मला. चला बघूया तर काय होतंय. आणि एकदम ऊन म्हणजे ना एकदम चिल्ड, खतरनाक ऊन पडलं, एकदम खतरनाक ऊन, खतरनाक ऊन एकदम.
जेवण
ते आम्ही हॉटेलवरती म्हणजे आम्ही स्वतः बनवून खातो आम्ही आता.
कुठं चालवलं?
हां, तर आता आम्ही काष्टीगावमध्ये चालतो आणि हा लहान मुलगा आमच्या संग फोटो काढायला होता, त्याचा एक दोन फोटो काढले. आता समोरचा प्रवास हे काष्टीगाव आहे ना, आता डायरेक्ट त्यांना पुढं अहमदनगर.
हा, काय? हा.
आता आपला प्रवास आता अहमदनगरच्या दिशेने होत आहे. तर ही सिटी तुम्ही बघता नाही पुढे ही काष्टी ही सिटी आहे. तर आता इथून आपण आता जाऊया. चला, नरडं कोरडं पडतंय, एका किलोमीटरमध्ये दोनदा पाणी लागतंय प्यायला.
खतरनाक ऊन आले. यस, आता थांबलोय आम्ही आणि आता मॅगी बनवायचं आहे. मॅगी बनवायची, मॅगी खाऊ वाटायला लागली मला. तर अशा प्रकारे इथं गुडगुड दुखायला लागलं. आता मॅगी बनवायची सरासरी चालू करू. माझ्या गावातली बरीच माणसं मला म्हणते ती, अरे जेवायचं काय नियोजन आहे, जेवायचं काय, तुम्हाला काही दाखवतो मी. लय जणांना प्रश्न विचारला, कितीतरी जणांना. हे असा एक स्टोव असतोय, हे फोल्डेबल स्टोव म्हणते ह्याला. हे असा निघला इथनं असा, आणि हे परत ह्याला असं खाली पाय येतं, हे पाय असं लावायचं, हे त्याला गॅस तयार.
तिकडलं काय
आणि एक असली कॅन्ड असतंय, ते कॅन्ड इथं असं लावायचं आतमध्ये असं.
व्यवस्थित बघून लावा. देऊ का लावून?
हे बसलं.
ते सरळ कर.
आता नुसतं थोडा गॅस वाढवायचा असा. ओके, हा गॅस झाला चालू. आता हे बघा, हे गॅस चालू झाला.
ठेवा बाजूला.
हे बघा, हा गॅस चालू झाला. पाण्याची बाटली आणा. आता बनवतो, खातो, नंतर न भेटतो. पातीला आता मस्त मॅगी बनवून खातो आम्ही. आता रस्त्याकडे थांबलो, असं मंदिर आहे स्वामी समर्थांचं. होता
बस का?
होता थोडा अजून बस, मला सूप लय आवडतं.
नाही.
ओके, हे कोण दोन ताटले.
टाकले आहे हाय मस्त.
तर हे बघा मॅगी बनवून विकास भाई या लवकर.
तर आपण आम्ही आमच्या सोबत घेऊन चाललेलो आहे.
विकास भाई आ जाओ मैगी खाने के लिए. देखो डाल दिया मैगी मसाला मस्त में. अभी ये इसको हिला दिया भाई, मस्त मैगी बना के खाएंगे. <laughs> इस तरह से भी एक फिर जल जाता है यार बार बार.
भाई एकदम मस्त असा येतोय ना वास, काय सांगू तुम्हाला.
<laughs>
रात्री प्लॅन होता आमचा, पण पेट्रोल पंप असल्यामुळे करता आलं नाही मला.
गावातल्या माणसांचा एक लय मोठा प्रश्न आहे की ह्याच्या मॅगी बनवतो. स्वामी समर्थ मंदिर आहे आणि अशा ठिकाणी आम्ही अशा मॅगी बनवून खातो इथं. तो काय मस्त मॅगी बनी. आता मॅगी खाऊ चला मस्त मध्ये, एक नंबर टेस्ट आहे. जेवण जितक्या भारी करायला लागते तितक्या भारी मला भांडी पण धुवायला लागते ती. तर आम्ही विसरूनच गेलो होतो. चला आता भांडी धुवूया, 1-1.5 तास थांबू आणि नंतर न परत पुढच्या प्रवासाला सुरुवात करू. वा, चला आता घेऊ धुवून. कधी भांडी धुवली नव्हती पण आज शक्यतो भांडी धुवायला लागली. असा रोड आहे. आता टाईम बघा, 1:30 वाजली. मला लागली झोप. आम्ही 12:30ला थांबलोया. आता झोप लागली, मी टाकलंय मॅट खाली, मी झोपतो आता.
मारून बरं.
स्प्रे मारतो. हे आहे ना, हे दुखायला लागले दोन्ही पण आता.
हा.
दुखत नाही पण होय.
दुखतंय ही नाही, दान बसतोय नंतर थोडा आराम करू. एवढं दुखतंय फक्त जास्तीत जास्त. असं दाखलंय ऊन लय खतरनाक आहे या. आजचा टाइम झालाय 3 वाजता चालतंय या, 10 मिनटं कमी 3 वाजायला. आणि ऊन इतकं खतरनाक आहे नाही, नको वाटतंय रस्त्याला. बघा तुम्हाला गाडी सुद्धा दिसणार नाहीत, इतकं मोठं रस्ता आहे. पण आता आम्ही निघतोय आणि आता जर नाही लवकर हरलं तर संध्याकाळी उशीर होईल आणि जेवढं रनिंग आपल्याला कापायचं तेवढं आपण रनिंग कापू शकत नाही. तर आता आता निघूया. अशा प्रकारे सायकल लोड केली, झोपून बिपून मस्त मध्ये भारी वाटलं मला. आता काय करतो, हँड ग्लोव्स आधी ओलं करतो, म्हणजे ते काय होतं गार लागतंय. चला आधी हँड ग्लोव्ह ओलं करतो, लगेच निघूया. पुढे जिरा सोडा घेऊया, म्हणजे पोटला आधार भेटेल, आधार भेटेल, आधार भेटेल. <laughs> चला
मला सायकलचं स्टँड बसेल का आपल्या?
हे बघा कसं ओलं केलंय. ऊन एकदम प्रचंड ऊन आहे. चला अरे देवा रे देवा, इतकं खतरनाक ऊन. मला वाटतंय लडाखमध्ये आमची हालत ना अशी बघण्याजोगी होईल तुमच्यासाठी, एकदम बघण्याजोगी, एकदम खतरनाक एकदम. आता ऊन थोडं खाली झालंय, त्यामुळं सायकल चालवायला काय वाटत नाही, म्हणजे पूर्णपणे ढग आडवा आलाय सूर्याला, त्यामुळं आम्ही आता एकदम चांगलं चालतोय, काही ताप होत नाही. आणि पाणी संपलेलं होतं, पाण्याची बॉटलही आम्ही आता भरून घेतलेली आहे. आणि मेन गोष्ट म्हणजे हा रोड, हा कॉन्क्रीट रोड आहे. अशा प्रकारे आम्ही इथं रस घेण्यासाठी थांबलो होतो, कारण की काय होतंय ना, लय मागाशी पाठीमागं असं ऊन होतं, पण आता जर बघितलं तर वातावरण एकदम चेंज झालंय, पूर्णपणे चेंज झालंय, पूर्णपणे असं ढगाळ आलेलं आहे. आणि हे बघा रोड बीड एकदम मस्त मध्ये असा खाली आहे, रस्त्यावरून चालायला एकदम भारी चिल वाटतंय, एकदम भारी वाटतंय. आणि आता आम्ही रस घेतो आणि इथून आमच्या पुढच्या प्रवासाला सुरुवात करतो. भारी वाटतंय, फक्त वारं जास्त लागलंय आणि जास्त जर वारं यायला लागलं तर काय होईल ना, सायकलला वारं धडकणार आणि सायकल पुढे जाऊ शकत नाही, त्यामुळे आता ताप होणार आहे. एक प्रॉब्लेम गेला पण दुसरा प्रॉब्लेम आला, कारण काय होतंय ना, ऊन गेलं आणि वारं आलं, <laughs> काय आगीतनं उठून पोपड्यात पडला, असं काम झालंय आमचं आपल्याला. तर आता तोपर्यंत तुम्ही लाईक नक्कीच करा. <laughs> एक ते पण पण बर्फ नाही, बर्फ.
गेलो तो पाहिजे ते झालं, पाऊस आलाय. आता काहीतरी करून माझं लगेच भिजल तर टेन्शन आहे मला, बाकीच काय नाही. बघू तरी चला काय होतंय ते. पावसाचा टिपकं खूप जास्त मोठं आहे. हे बघा असा रोड आहे, एकदम नंबर वन असं वाटतंय. मी माझ्या गाडीला खूप आठवण, म्हणजे मला माझ्या लैलाची खूप जास्त आठवण येते, कारण की त्याच्यासोबत मी खूप जास्त फिरलोय लांब लांब, कोकण भागात, गड किल्ले सगळं, त्यामुळे तिची आठवण येणं शक्यता आहे. पावसात एक नंबर लोकेशन दिसतंय, पाऊस दिवस पडलेला आहे, एकदम भारी असं वाटतंय. वा, मी पाठीमागे आहे. चालताना ना एक भाऊ भेटला इथं, त्या भावानं 50 रुपये दिले. ते बघा भाऊ, नाव काय तुझं? आता हे गाव कुठलं आहे? लोणीमध्ये आम्ही आल्यावर आम्हाला एक भाऊ भेटला, त्यांना 50 रुपये दिले. खरंच मनापासून आभार व्यक्त करतो मी. असे माणसं भेटत राव, खूप जास्त हेल्प होते यार. ओके, thank you भाऊ. आणि हे रेल्वे स्टेशन आम्ही पार करून पुढच्या दिशेने, अरे बापरे, अरे रेल्वे स्टेशन आणि कंस्ट्रक्शनचं काम चालू आहे पुढल्या साईडला. एक मिनिट दाखवतो. हे बघा, अशा प्रकारे कंस्ट्रक्शनचं काम चालू आहे. असा ब्रिज बनायचा चालू आहे आणि असा रोड आहे इकडल्या साईडला. ओके, तर फायनली आम्ही थांबलोय घरगावच्या थोडं म्हणजे पुढल्या साईडला. अहमदनगर इथून माझ्या म्हणण्यानं एक 30-25 किलोमीटरच्या आसपास असेल असं मला वाटतंय. इथं आम्ही थांबलोय आता. अशा साईडला पेट्रोल पंप आहे, तिथं असा शेड आहे आणि अशा ठिकाणात मी माझं लगेज काढलेलं आहे. आणि आता इथून उद्या सकाळची जर्नी चालू करायची. शक्यतो आता हे थांबू, संध्याकाळच्याला भात बनवायचा आहे खायला, त्यामुळं तो पुढल्या साईडला स्टोरेज आहे, तिथं किराणा स्टोअर, तिथं ते सामान आणायला गेलं आहे थोडं, मसाला मीठ पुडा काहीच नाही आमच्याशी, ते आणता येतं वर जाऊन. मी थांबतो. एवढं सामान आणलं आता सध्याला. मीठ नव्हतं आपल्या, मिठाचा किलो बरोबर आणलं आता आपलं, म्हणजे ही शिजलं नाही, ही संपला.
संपला.
तर हे सूरज कुंड हे घेतलं आहे. ओके, हे जोडूया. आणि मेन मध्ये आहे ना, आम्हाला आता पापड भाजायचे. हे पापड पापड एक नंबर. चला आता पापड भाजू, पण आधी गॅस can जोडतो. चला.
पापड आपलं तळते तळी चमच्याने पकडा म्हणलं नंतर.
ओके, एक तयार. ही लय जमायचं
कमी करा.
या खायला भारी.
भूक लागली मग.
इसूर तिकडे यावं, भयान तिकडे इसूर. कसं वाटतंय? भारी वाटतंय का ना एकदम गरमागरम?
फायनली सगळं जेवण झालेलं आहे. जेवण झालं, भांडी धुवून आणली. आता सगळं सामानावरून बॅगेत ठेवतो, सामान तिकडे नेतो आणि झोपायची व्यवस्था करतो. लास्टचा विंटर थोड्या वेळानं. ओके बस मंडळी, आजचा व्हिडिओ इथपर्यंतच. ही हॅट ना पार्टनरनं आणलेली आहे मागाशी गावात गेल्यावरती. तर मंडळी आता इथं सगळं असं टेंट सामान आहे. तर मंडळी व्हिडिओ कसं काय वाटला मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला करा लाईक, चॅनलला करा सबस्क्राईब. मी भेटतो तुम्हाला पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा, जय हिंद.